नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मगदूम शेख आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यासाठी ही आनंदाची बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं पिक विमा वाटप विषयी आपण व्हिडिओ तयार केलेला होता. तर मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओ पाहिलेला नसेल तर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही संपूर्ण जाऊन पहा. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यासाठी ही आनंदाची बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, आता पीक विम्यासाठी जे शेतकरी वाट पाहत होते तर अशा शेतकऱ्यांना आता दिलासादायक ही बातमी आहे. तर मित्रांनो, आता शेतकरी बांधवासाठी आता पिक विमा हा वितरित करण्यात मित्रांनो सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहोत की कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये पिक विमा हा वाटप झालेली आहे आणि बाकी जिल्ह्याचे मित्रांनो हा पिक विमा कधी वाटप सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना पिक विम्याची वाट पाहत होते. तर मित्रांनो, मार्च एंड मित्रांनो 31 मार्चपर्यंत ही पिक विमा वाटप करण्याचा निर्णय आलेला होता. काही अडचणीमुळे मित्रांनो हा पिक विमा रद्द झाला. तर मित्रांनो, आता एप्रिलचा हा पहिला आठवडासुद्धा गेलेला आहे. तर मित्रांनो, आता आजपासून परभणी जिल्ह्यामध्ये पीक विमाची वाटप सुरुवात झालेली आहे. पिक विमा तसंच मित्रांनो परभणी जिल्हा आणि हिंगोली जिल्हा ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आजपासून पिक विमा हा वाटप सुरुवात करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पिक विमा जमा झालेला आहे. जर तुमच्या अकाउंटमध्ये जर जमा झालेले असेल तर मित्रांनो तुम्ही ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मित्रांनो, आज परभणी आणि हिंगोली जिल्हा हे दोन जिल्हे वाटप झालेले आहे. मित्रांनो, वाटपास सुरुवात झालेली आहे. बाकी राहिलेले मित्रांनो आता नांदेड जिल्हा आहे, त्यानंतर मित्रांनो बुलढाणा जिल्हा असेल, मित्रांनो लातूर जिल्हा असेल. मित्रांनो, आता बुलढाणा जिल्ह्याला 181 करोड रुपये हे इतकी मंजूर झालेली आहे. तसेच मित्रांनो, आपल्याला लातूर जिल्ह्याला सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये 130 करोड एवढी वाटप झालेली आहे आणि मित्रांनो लातूर जिल्ह्याचा सुद्धा आता दुसरा टप्पा वाटप सुरुवात होणार आहे. तसेच मित्रांनो, आता नांदेड जिल्हा सुद्धा आहे आपला. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो आता 1 ते 2 दिवसामध्ये पिक विमा हा वाटप होणार आहे. तसेच मित्रांनो, आता यवतमाळ असेल, त्यातनं हिंगोली सॉरी मित्रांनो यवतमाळ असेल, गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, वर्धा, वाशिम मित्रांनो हे सुद्धा असेल. तर मित्रांनो हे 1 ते 2 दिवसामध्ये मित्रांनो पिक विमा वाटपात सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या तारखेमध्ये परभणी आणि हिंगोली हे दोन जिल्हे वाटप झालेले आहे. मित्रांनो, वाटप सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, हा जर तुम्ही व्हिडिओ जर कुठं पाहत असाल तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.